करकरेंच्या हौतात्म्यावर बेताल बडबड करणाऱ्या साध्वीला सुधीर मुनगंटीवारांनी Zee 24 तास या मुक्तचर्चा कार्यक्रमात झापलंय.
करकरेंच्या संदर्भामध्ये त्यांनी भाष्य केलं असेल तर ते निश्चित चूक आहे. असं भाष्य करणं हे तर मला वाटत नाही की कोणत्याही पक्षाचा कोणीही नेता, कार्यकर्ता, पदाधिकारी, उमेदवार असेल, शेवटी काही तत्व असली पाहिजे. काँग्रेसचा नेता म्हणाला की महिलांबद्दल किती अपशब्द काढले. मी मनात विचार केला की छत्रपती शिवाजी महाराज असते तर टकमक टोकावर घेऊन गेले असते आणि त्याला ढकललं असतं. महिलांबद्दल असं वाक्य म्हणजे मी जे सांगू शकत नाही. तर हे काँग्रेसचा असेल की भाजपचा असेल, शिवसेनेचा असेल की समाजवादी पार्टीचा असेल, कोणालाही असं म्हणण्याचा अधिकार हा असूच शकत नाही, तो कोणत्याही पक्षाचा असला तरीसुद्धा.